हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता इथं सकाळ सकाळची वेळ होती. मी आता उठले होती, 6 वाजले होते सकाळचे आणि मला अर्णवसाठी डबा वगैरे बनवायचा होता. तर म्हटलं चला लवकरच उठावं. आणि आता इथं रात्रीची भांडी वगैरे होती ना, ती मी सगळी कपाटाला लावून घेतली, कारण किचन कटा रिकामा केला की मग काहीतरी काम करायला लगेच सुचतं आणि पटपट सगळी कामं होतात. तर बघा आता इथं सगळा किचन कटा वगैरे रिकामा करून घेतला आहे. आणि आता त्याच्यानंतर मला त्याचा डबा वगैरे बनवायचा होता. तर मी एका साईडला बटाटा आणि शिमला मिरचीची सुकी सुकी भाजी बनवली होती त्याला टिफिनला देण्यासाठी. आणि आम्हा सर्वांना नाश्त्याला मी आज भाजी चपातीच बनवणार आहे, कारण रोज इडली डोसा हे ते देते, ब्रेड वगैरे. तर मी म्हटलं चला आज थोडं चपाती भाजी पण देऊया, कधी कधी वेगवेगळं पण पाहिजे त्याला. आणि आता इथं बघा चपातीला कणिक वगैरे मळली होती, थोडीशी कणिक भिजली. तर आता इथं मी लगेच चपाती बनवून घेते. आणि छोट्या छोट्या 2 चपात्या त्याला डब्याला बनवल्या होत्या, कारण जास्त मोठ्या नको म्हणतो मम्मा, संपत नाहीत. मग मी त्याला छोट्या छोट्या 2 अशा चपात्या बनवल्या होत्या. चला मग आता मी पटपट चपाती वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि आता इथं माझ्या चपाती वगैरे बनवून झाल्या होत्या. आणि काल जे ब्रेड वगैरे आणले होते त्यातले 2-3 ब्रेड शिल्लक होते. तर म्हटलं चला अर्णवला ब्रेड वगैरे नाश्त्याला देते, कारण त्याला चपाती वगैरे खायचं ना सकाळ सकाळी खूप आळस येतो, खूप कंटाळा करतो सकाळ सकाळी चपाती खायला. तर मी म्हटलं चला हलकं फुलकं ब्रेड वगैरे खाऊन जा. आणि मी ब्रेडला दोन्ही साईडने तूप वगैरे लावून थोडंसं एकदम असे क्रंची वगैरे भाजून घेतले होते आणि मध्ये थोडासा सॉस वगैरे टाकला आणि दूध दिलं होतं त्याला. असं मी त्याला सकाळ सकाळचा नाश्ता दिला होता. तर त्याला खूप आवडतं ब्रेड वगैरे असं तूप लावून दिलं ना खूप म्हणजे त्याला आवडतं, खातो छान. तर म्हटलं चल तुला ब्रेडच देते. तर बघा आता इथे मी त्याला ब्रेड वगैरे गरम केले आहेत आणि त्याला दूध वगैरे पण देईन. चला मग आता त्याला नाश्ता देते. त्याचा टिफिन वगैरे पण मला पॅक करायचा आहे. तर पहिलं त्याला मी नाश्ता वगैरे देते, कारण त्याला आवरायला पण पाहिजे. तो नाश्ता वगैरे करील तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरते. आणि आता इथं अर्णवचं बाकी सगळं आवरलं होतं, नाश्ता वगैरे पण केला होता. तर मी म्हटलं चल लगेच दूध वगैरे पिऊन घे आणि मग बाकीचं राहिलेलं आवर, कारण त्याचे शूज वगैरे घालायचे राहिले होते. बाकी तर सगळं झालं होतं, टिफिन वगैरे मी पॅक करून दिला होता. तर आता इथं बघा त्याचं पेन्सिल बॉक्स हे ते सगळं काय काय असतं ते सगळं त्याच्याजवळ आणून दिलं मी.
सकाळ सकाळी मी चालू चालतच नाही.
सकाळ सकाळ
नाही चालत थंडीमुळे. आणि आता त्याचं दूध वगैरे पण पिऊन झालं. बाकी सगळं बॅग जे भरायचं होतं ते सगळं त्यानं गोष्टी ठेवल्या होत्या बॅगेमध्ये. आणि आता इथं बघा तरी शूज वगैरे घालायचे चालू होते. तोपर्यंत मी बॅग एकदा चेक करत होती की काही राहिलं तर नाही ना, कारण सगळं एकदा चेक करावं लागतं. स्कूल खूपच लांब आहे आणि जर कोणती वस्तू राहिली, डबा वगैरे राहिला तर असं काही नाही की कोण जाऊन देऊन येईल. आणि फौजींचं पण काम वगैरे चालू असतं, तर लगेच मग कोण जाता पण येत नाही. आणि बघा अजून जास्त असं उजाडलं पण नाही. आणि आता अर्णव स्कूलला चाललाय. इथं त्याचा फ्रेंड राहतो, त्याला बोलवायला गेलाय तो. अर्णव हाक मार भैयाला.
भैया जल्दी आना. दार उघडले ना मग.
ठीक. आणि थंडी खूपच आहे आणि काय करणार, स्कूल आहे तर गेलंच पाहिजे. आणि आज बघा मोसम तर क्लिअर आहे. आणि आता सकाळचे 7:15 वाजले आहेत, तरी पण एवढा अंधार आहे. Bye bye. आणि आता अर्णव स्कूलला वगैरे गेला, फौजी पण गेला पीटीला, येतील थोड्या वेळात. चला मग आता आवरूया आपण. सकाळचं रुटीन माझं काय काय आहे दाखवते. आणि अजून वातावरण क्लिअर नाही, खूप अशी थंडी आहे आणि 2 दिवस पाऊस खूप असा पडला, त्यामुळं थंडीचं प्रमाण जास्त वाढले. आणि अर्णव म्हणतो मम्मा खूपच थंडी वाजते, पण काय करणार, स्कूल आहे जावं लागतं. कधी कधी मला वाईट वाटतंय, पण आता स्कूल आहे तर जावंच लागणार आहे. चला म्हटलं काय हरकत नाही. आणि अजून पाणी आलं नाही, मला वाटतंय कालपासून पाणी आलेलंच नाही आहे, त्याच्यात ॲडजस्ट केले, पण आता बघूया कधी येईल, आज येईल पाणी, कारण 1-2 दिवस झालं पाणी नाही. चला मग आता बाकीची पटपट कामं आवरतो, कारण पाणी आलं मला कपडे धुवायचे आहेत, खूप असे कपडे आहेत, कारण मी पण 2-3 दिवस झालं कपडे धुतलेच नाही, पाणी पण नव्हतं आणि ऊन पण नव्हतं मेन. तर आज पाणी येईल तर मी कपडे सगळे धुवून टाकणार आहे. भले थोडे हीटर वगैरे बस म्हणजे ठेवून सुकवायला लागतील, पण जास्त कपडे साठली ना परत धुवायचं खूप अवघड होऊन जाईल. चला मग आता आवरते. किचन कट्ट्याचा सगळा बघा पसारा पडलाय, तो सगळा पसारा आवडते. त्याला मी चपाती भाजी दिली आज नाश्त्याला आणि खाण्यासाठी ब्रेड गरम करून दिले होते, कारण सकाळ सकाळी चपाती खायला नको म्हणतो. तर म्हटलं ठीक आहे ब्रेड वगैरे खाऊन जा, ब्रेड दिलं होतं खाण्यासाठी. चला मग आवरते मी आता. आणि आता अर्णवचा आवरून गेला तो. आता मी तर चहा ठेवला आहे, कारण चहा खूप गरजेचा आहे, कारण एवढ्या थंडीमध्ये बिना चहाचं काम करणं खूप मुश्किल आहे. आणि मला आता आज ना भरपूर अशी काम आहे, तर मी म्हटलं चला पहिलं चहा वगैरे घेते थोडासा, निवांत बसते 5 मिनटं, त्याच्यानंतर कामाला लागते. आता इथे मी चहा ठेवला आहे आणि आता फौजी पण येतील थोड्या वेळानं, मग फौजींना पण गरम गरम चपाती वगैरे बनवीन आणि आज चपाती भाजीच बनवणार आहे. आणि सकाळ सकाळी ना बोलताना पण असं सरळ बोलता येत नाही, कारण एवढी थंडी आहे की तोंडातनं असं बोलत असलो ना असं फिरल्यासारखं होतंय, माहीत नाही कसं तरी होतंय, बोलता येत नाही सगळं. अशी खूप थंडी आहे, काय करणार माहीत नाही कधी थंडी जाणार, कारण झालं आता फेब्रुवारी महिना लागला तर थंडी कमी यायला पाहिजे. माहीत नाही कधी थंडी कमी येते, कारण आता खूप दिवस झालं थंडी थंडी, आता वैताग आलाय थंडीचा. जास्त थंडी पण नको वाटायला, कारण काय सुचतच नाही. आणि मुलांचं मेन स्कूल चालू झालं ना त्यांना खूप त्रास होतोय थंडीचा. सकाळ सकाळचं उठायचं, अर्णव तर उठताना थोडा वेळ थोडा वेळ असं करत खूप वेळानं उठतंय. काय करणार, थंडीच आहे. मोठी माणसंच उठायला नको म्हणतात, ती तर लहान मुलं आहेत त्यांचं तर काय बोलणार. आणि उठल्यानंतर काय तर खायचं म्हणजे त्याला लय जीवावर येतं, खायला नको म्हणतो मम्मा सकाळ सकाळी मला नाही खाऊ वाटत. आणि परत स्कूलमध्ये गेलं की जे दिले ते थंड होऊन जातं, किती पण आपण म्हणजे पेपरमध्ये फोल्ड करून द्या काही पण थंड होऊन जातं ना, मग त्याला खाऊ पण वाटत नाही थंड झाल्यानंतर. काय करणार. चला मी आता चहा घेते थोडासा, त्याच्यानंतर बघते बाकीची कामं. या तुम्ही पण गरमागरम चहा प्यायला. आणि आज ना खूप असे कपडे होती, मी पहिल्या पहिल्या कपडे धुतल्यात, अजून माझा आवरायचं आहे. आणि खाली हवा खूपच आहे, तर चला आपण चिमटे वगैरे लावूया. मी चिमटे घेऊन चालल्या, चला मग. आणि बघा खूप असे कपडे होते, सगळे धुवून झाले आहेत. खूप असे कपडे आहेत आणि ऊन पण छान एकदम कडकडीत पडलंय. सकाळ सकाळीच एकदम, सकाळ सकाळी ना एकदम खूप असं छान ऊन पडलंय. चला मग घरी जाऊया, कुणाला एक टाइम. ऊन पडलंय पण थंडीनं खूपच आहे, हात एकदम हे झालेत थंडीनं. चला आता मी माझा आवरून घेते, कारण कपडे खूप महत्त्वाचं होतं, आज मोठं काम होतं कपड्यांचं, तर कपडे झाले, तर मी माझा आवरून घेते पटपट.
आणि इथं कपडे वगैरे घालून आली. कुणाला उठला होता, त्याला ब्रश वगैरे करवला. काल त्याला आंघोळ घातलेली, तर मग आज काही घालणार नाही. तर आज थंडी पण आहे, तर म्हटलं राहून द्या आंघोळ घालायची. आणि त्यासाठी इथं बघा मी ब्रेड ऑमलेट बनवलंय, कारण चपाती आणि भाजी खायचं ना सकाळ सकाळी खूप दमवतात मुलं. तर म्हटलं चल काय हरकत नाही, ब्रेड आहे तर ऑमलेट ब्रेड बनवतो, त्याला आवडतं पण. तर म्हटलं चल तुला आज ब्रेड ऑमलेट बनवून देते. कधी कधी नको म्हणतो पण माहीत नाही, आज म्हणत होता मम्मा मला ब्रेड ऑमलेट बनवून दे. तर मी म्हटलं चल दे तुला, खाऊन घे. आणि सकाळ सकाळी थोडंसं जास्त म्हणजे पोटभर खाल्लं ना मग जास्त दमवत नाही. तर इथं बनलं थोडंसं जर भाजलं ना मग त्याला देते मी. आणि माझी आता सकाळची कामं झाली आहेत. कपडे तर काय मी सकाळ सकाळी धुतली होती आणि आता किचन कट्टा वगैरे भांडे वगैरे सगळं साफ केलं. आणि गरम पाणी झालं नाही अजून, मला आंघोळ करायची आहे. आणि गरम पाणी झालं होतं तर फौजी वगैरे आंघोळ करून गेलेत. आता थोडं टाईम लागतं कारण एवढं थंड पाणी आहे ना, गरम व्हायला खूप टाईम लागते. तर म्हटलं चला तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेते. आता हे किचनचं झालं त्यानंतर आंघोळ वगैरे करते आणि मग दुपारचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि मेन मोठं काम कपड्याचं होतं, आज कपड्याचं काम लवकर झालं सकाळ सकाळी. चला मग आता झाडू वगैरे मारून एकदा पोचा छान मारते आणि तोपर्यंत पाणी पण तापल, मग आंघोळ वगैरे करून घेते. चला मग ना आम्ही राहतो ना तिथून हा वैष्णव मातेचा डोंगर दिसतो बघा. तर तिथं बर्फ पडला आहे, तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि जास्त लांब नाही, 2-2.5 तासाच्या अंतरावर आहे. तर इथं असा बघते वैष्णव मातेचा डोंगर आणि तिथं पूर्ण असा बर्फ पडला आहे, त्यामुळंच खाली एवढी थंडी झाली आहे.
कुठं आहे डोंगर? मग तिथे.
तर बघा तिथं किती छान बर्फ सगळं व्हाईट व्हाईट झालं आहे. आणि आज खूप छान ऊन पण पडले, त्यामुळं छान असं चमकतोय तो बर्फ. तर बघा वरती पहाडीवरती बर्फ पडल्यामुळे इथं खाली ना खूप पाऊस झाला आणि खूप थंडी पण वाढली. आणि आज खूप छान असं ऊन पडलं, एकदम कडक ऊन आहे. तर मस्त असं बघा डोंगरावरती बर्फ आहे. आणि आम्हाला इथून वैष्णो मातेला जायला 2-2.5 तास तर लागतातच. आणि इथून हा डोंगर दिसतोय आणि हाच एक डोंगर आहे आमच्या जवळ.
बहुत दिनों के बाद नहीं का?
आणि मी नाही तर माझ्या मैत्रिणीच्या घरी आले होती. तर बघा त्यांच्या क्वार्टरमधून किती छान दिसतोय बर्फ. तर म्हटलं चला दाखवूया. आणि बघा, आणि हा ना वैष्णो मातेचा डोंगर आहे, तिथून मी तुम्हाला बर्फ दाखवत आहे. आणि आमच्यापासून जास्त लांब नाही, थोड्याच अंतरावर आहे. तर बघू शकता तुम्ही बर्फ.
आणि आता छान अशी माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता थोडा वेळ मी उन्हामध्ये बसायला जाईन. आणि देवपूजा सकाळी फौजीच करून गेले होते, कारण फौजीने लवकर आंघोळ केली होती. तर फौजी म्हणले मीच जातो देवपूजा वगैरे करून, तर त्यांनी देवपूजा वगैरे केली होती. आणि आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मला शेवग्याची आमटी बनवायची आहे. आणि सकाळी मी डब्याला भाजी आणि चपाती केली होती, थोडी भाजी आहे शिल्लक, तर भाजी काही करणार नाही, शेवग्याची आमटी वगैरे डाळ टाकून करीन, भात वगैरे लावीन. आणि आता कणिक वगैरे मळून ठेवली, थोडीशी मी जेवणाची प्रोसेस करून ठेवली आहे, कारण थोडा वेळ उन्हातनं बसून आलो ना मग वेळ होतो जेवण बनवायला. आणि आता ही भांडी नाश्त्याची वगैरे सगळी किचनला लावून, कपाटाला लावून वगैरे घेते आणि थोडा वेळ उन्हामध्ये बसते. आणि वैष्णोमातेच्या डोंगरावरती बर्फ पडला, मी तुम्हाला दाखवलं. आणि मागच्या वर्षी आम्ही बर्फ बघण्यासाठी गेलो होतो, कारण फौजीने सुट्टी घेतली होती 10 दिवसाची, त्याच्यामध्ये आम्ही गेलतो. आता बघूया यावर्षी पण जर मिळाली सुट्टी, ह्या वर्षी जर मिळाली सुट्टी तर आम्ही ह्या वर्षी पण जाणार आहे.
सगळं तू मम्मा, हे सगळं वाचलं ना, तो नाही वाटवलं आता.
हां, तो आलो मी, चल. आणि जर ह्या वर्षी पण सुट्टी मिळाली तर आम्ही ह्या वर्षी पण जाणार आहे बघण्यासाठी. आणि जास्त लांब नाही, आम्ही एका दिवसात जाऊन पण येऊ शकतो. एवढ्या अंतरावर जाण्या येण्यासाठी थोडं टाईम लागतं आणि वैष्णोमातेला चढायला खूप लागतं ना, त्यामुळं थोडासा टाईम लागतोय, नाहीतर एवढं पण लांब असं नाही होऊ शकते. तर बघूया आता फौजी सुट्टी मी घेतात की काय, कारण आता हेच वर्ष आहे आमच्याकडे, याच्यानंतर आमचं पोस्टिंग पण येणार आहे, त्यामुळे लास्ट एकदा बर्फ बघायला जायचं आहे. तर बघूया आता फौजी घेऊन जात आहेत की नाही, सांगेन मी तुम्हाला. खूप छान वाटतं असं बर्फाचे डोंगर वगैरे बघायला. आता व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर येत नाही, पण आम्ही असं डायरेक्ट बघतो ना तर आम्हाला खूप छान फील होतं असं एवढं छान बर्फ वगैरे बघायला. आणि वातावरण पण थोडं थंड झालं आहे, कारण तिथं बर्फ पडल्यामुळं सगळी हवा गार सुटते ना, मग सगळीकडे खाली पूर्ण थंड हवा होती. आणि त्याच डोंगरावरती बर्फ पडल्यामुळे इथं एवढं थंड वातावरण झालं आहे. तर आम्हाला रोजच्या रोज वैष्णोमातेचा डोंगर बघायला मिळतो, खूप छान रात्रीचं लाईटिंग वगैरे असतं, रोजच्या रोज आम्हाला छान वाटतं बघायला. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. माझं सकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. बाय.